Raigad जिल्ह्यातील रोहा तालुक्यात कुमारी यशश्री शिंदेवर अन्याय करणाऱ्या क्रूर नराधमाला आणि या प्रकारच्या इतर क्रूर नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी आणि या प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी रोह्यात हजारो महिला भगिनींसह रोहेकरांनी मूक मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन दिले आहे. Raigad जिल्ह्यातील रोहा तालुक्यात उरणची कुमारी यशश्री शिंदे हिच्या क्रूर हत्येच्या आणि MAHARASHTRA त अन्य ठिकाणी महिलांवर अत्याचार करून निर्घृणपणे क्रूरतेने हत्या करणाऱ्या नराधमांचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी रोह्यात हजारो महिला भगिनींसह रोहेकरांनी मूक मोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. या क्रूर नराधमांच्या निषेध मोर्चावेळी जैन साध्वी अरम महासतीजी मार्गदर्शन करताना म्हणाल्या, आम्हाला आपल्या मुलामुलींवर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. त्यांचे मित्र कोण आहेत, ते कुणाला भेटतात, त्यांचे मोबाईलवर मित्र कोण आहेत, अशा घटनांचा काही प्रमाणात आढावा घेण्याची गरज आहे. त्यामुळे त्यांना लगाम बसेल असे देखील त्यांनी सांगितले आहे. अशा घटनांचा मी निषेध करते. तसेच ज्या पद्धतीने क्रूरतेने हे नराधम महिला भगिनींवर अत्याचार करून हत्या करतात त्याप्रमाणेच यांचे देखील अंग छिन्न विच्छिन्न करून भर चौकात फाशी दिली गेली पाहिजे असे मी सर्व रोहेकरांतर्फे शासनाकडे मागणी करते आणि या प्रवृत्तीचा निषेध करते असे देखील त्यांनी सांगितले आहे. यावेळी अन्य पदाधिकारी यांनी मनोगत व्यक्त केले. या मोर्चात अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या मूक मोर्चात हजारो महिलांसह रोहेकर सहभागी झाले होते.
नहीं है, हम जागरूक नहीं है कि हम सोए हुए हैं। आखिर बात क्या है? क्यों इस प्रकार के आए दिन हम सुनते हैं, चाहे विज्ञापन के माध्यम से, चाहे टीवी, मोबाइल आदि के माध्यम से, रोज किसी न किसी लड़की के ऊपर इस प्रकार से दुराचार का व्यवहार हो रहा है। उसके लिए हम जग क्यों नहीं रहे? आखिर बात क्या है? क्यों हम ध्यान नहीं रख रहे? हमारे बच्चे आज कहाँ जा रहे हैं, क्या कर रहे हैं, कैसे मित्र बना रहे हैं, कितना टाइम किसके साथ व्यतीत कर रहे हैं, उनके मित्रों की जो संगति है, जो सत्संग है, वो कैसा है, क्या हमारा उसके ऊपर ध्यान है कि नहीं है? बोलिए, हम कैसे ध्यान रखें? आज आपको चाहिए कि आप अपना अमूल्य समय निकालकर अपनी संतानों को समय दें, उनके साथ एक मित्रता जैसा व्यवहार करें। हम सोचते हैं कि भाई हम उनको डांटेंगे, चिल्लाएंगे तो ही वो हमारा सुनेंगे, लेकिन ऐसा नहीं है। बच्चे जब बड़े हो जाते हैं तब माता पिता को उनके लिए मित्र जैसा बनना पड़ता है। जब आप उनके साथ फ्रेंड जैसे बनोगे तो क्या होगा?
वो आपकी बात को सुनने के लिए तैयार होंगे। एक छोटा सा दृष्टांत बताती हूँ। कोई एक गांव के अंदर एक दादाजी थे और दादाजी की जो पोती थी वो अपनी फ्रेंड्स के पार्टी में जा रही थी। उसने बहुत जो कपड़े पहन रखे थे, एकदम शॉर्ट कपड़े पहन रखे थे। जैसे वह जा रही थी, दादाजी ने कहा कि बेटी तू इस प्रकार से ऐसे कपड़े पहनकर नहीं जाना। उस पोती ने कहा दादाजी से कि आपका पोता यानी कि उसका भाई, कि वो भी ऐसे रात को इतनी लेट लेट तक बाहर रहता है और वो फ्रेंड्सों के साथ घूमता है, घर पे जल्दी नहीं आता है, तो आप उनको तो नहीं कहते हो लेकिन मुझे क्यों कहते हो? तब दादाजी ने अपनी पोती को अपने पास बुलाया और उससे कहा कि देख, लोहा जो होता है उसका स्थान कहाँ होता है? आप समझे, लोहा कहीं पर भी रख सकते हैं, उसके लिए कोई पर्टिकुलर स्थान नहीं चाहिए, वो कहीं पर भी रहेगा तो भी उसकी कोई वैल्यू नहीं है। लेकिन बेटा तू क्या है? सुवर्ण है, तू सोने की जैसी है, तो तुझे कहाँ रखना पड़ेगा?
संभाल के।
तू छुप कर रहेगी, तू सुरक्षित रहेगी।
सुद्धा कुठेतरी अशा घटना घडत असतीलच आणि प्रत्येक वेळी आपण जमतोच असं नाहीये, पण हे आज Raigad जिल्ह्यात म्हणजे अगदी आपल्या जवळ घडलेलं आहे आणि आपल्या घरात यायला वेळ लागणार नाहीये. तर आमची ही भावना व्यक्त करायला आज आम्ही सगळे मूक मोर्चा घेऊन निघालेलो होतो. सगळ्यांनी छान प्रतिसाद दिलेला आहे आपल्याला आणि सगळ्यांच्या भावना ह्याच्यातनं दिसत आहेत. फक्त मला एवढंच एक सुचवायचं आहे की आपल्या मुलांचा किंवा आपण दिवसभर जेव्हा बाहेर असतो तेव्हा एक वेळ तरी एकत्र येतो का कुटुंब म्हणून घरात, आणि आपल्या मुलांशी चर्चा करतो का? मुलगा असो किंवा मुलगी असो, पण आपण तू कुठे गेलायस, तू कुठून आलायस, जसं मुलीला विचारतो तसं मुलालाही विचारलं गेलं पाहिजे.
ताई शिंदे आपल्या तिच्यावरती जो क्रूर हत्या झाला त्या नराधमाच्या त्याच्या ज्या आपल्या भावना आहेत त्या आपण व्यक्त करण्यासाठी ते जमलेलो आहोत. तीव्र भावना आहेत सगळ्यांच्याच. त्यांनी ज्या पद्धतीने तिच्यावरती वार केलेले आहेत, सगळ्यांच्याच तोंडातून इतके कठोर शब्द येतात की त्याला अशी फाशीसुद्धा अशी नाही दिली पाहिजे, त्याला चौकामध्ये, भर चौकामध्ये मारून चौरंगावर फाशी त्याला द्यायला पाहिजे, ही सगळ्यांची इच्छा आहे. पण मला सगळ्यांना सांगायचं आहे की आत्ताच आपल्या ताईंनी सांगितलं आपल्याला की आपण मुलांचे पासवर्डचं राहू द्या, पण आपण आपल्या मुलांसोबत संवाद किती करतोय, आपला संवाद, आपली मुलं कुठे जातात, कुठले मित्र आहेत, कुठले मित्र आपले घरापर्यंत येतात, कोण घरापर्यंत आलं पाहिजे, कोणी दाराच्या बाहेर राहिलं पाहिजे, हे सगळ्या भगिनींची, आपल्या सगळ्या मातांची, सगळ्या महिलांची ही जबाबदारी आहे. आपल्या मुलांना कुणाचे फोन येतात, आपली मुलगी 5 मिनिटं सांगून कुठे निघून जाते, यावरती सगळ्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.